घाडगे पाटलाला न्याय, घाडगे पाटलाला न्याय, घाडगे पाटलाला न्याय, घाडगे पाटलाला न्याय. ajit pawar सरकारचा निषेध असो, निषेध पवार सरकारचा, ajit pawar सरकारचा.
विजूभाऊ, काय सांगाल तुम्ही लातूरहून निघालात?
आज अजित पवारांच्या भेटीला निघालात, काय सांगाल?
आम्ही अजितदादांना भेटायला निघालो. माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राणघातक हल्ला त्यांच्या राष्ट्रवादीच्या लोकांनी केला. नेमकं माझी काय चूक आहे हे विचारण्यासाठी मी दादाकडे चाललो. अतिशय नम्रपणाने मी दादांसोबत विचारणा करणार आहे. दादांनी मला त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
खरं तर कोकाटेंचा अजून सुद्धा राजीनामा घेतला चाललेला नाहीये. राष्ट्रवादीकडनं त्यांच्यावर त्यांची पाठराखण केली चाललेली आहे. एवढा सगळा घटनाक्रम घडून सुद्धा जागोजागी आंदोलनं होत आहेत, याची दखल राष्ट्रवादीला घ्यावीशी वाटत नाहीये. काय तुम्ही नेमकं अं, म्हणणं मांडणार?
शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतलीच पाहिजे. शेतकरी आज महाराष्ट्रातला खवळून उठलेला आहे. मग कृषी मंत्रीपद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्या खात्याचं मंत्रीपद एका ज्या व्यक्तीकडे असतं तो किती संवेदनशील असला पाहिजे. त्याला त्याची गरिमा माहीतच नाही. सभागृहात पत्ते कधी खेळतो, बाहेर मीडियाला बोलताना म्हणतो शेतकरी हरामी शेतकरी आहे, काय ढेकळाची पंचनामे करू का? अहो, तुम्ही एवढ्या महत्वाच्या पदावर बसल्याच्या नंतर असे वक्तव्य करत जर असाल तर आम्हाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही. शेतकरी महाराष्ट्रातला जगवा तर देश जगणारा, ही माझं म्हणणं आहे.
अजित पवारांना हा तेच अजित पवारांना भेटायला जात असताना आपल्याला पोलिसांनी जे आहे ते अडवणूक केलेली आहे.
पोलिसांनी अडवलं अडवलेलं आहे तुम्हाला. जागोजागी पोलीस अडवत आहेत, काय म्हणतात ते?
ठीक आहे, सरकारचेच काम जर पोलिसांनी पोलिसांनी जर सरकारचं ऐकून काम करायचं असेल तर करावं. शेवटी महाराष्ट्रातला तमाम शेतकरी बांधव माझा बघत आहे. मला जिथे अडवायचं तुम्ही अडवा, पण याचा तुम्हाला परिणाम भोगावे लागणार.
या चर्चेसाठी अजित पवारांनी काय सकारात्मकता दाखवली आहे का?
मी दादांना फोन केलेला नाही. मी सरळ दादांच्या घरी जातोय. दादांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आणि ज्या आम्हाला ज्या पद्धतीनं जीव मारण्याचा प्रयत्न केला त्या राष्ट्रवादीच्या लोकांनी, त्या लोकांनी का मारायचा प्रयत्न मारला आम्हाला, याचं मला फक्त दादांनी उत्तर सांगा.
अजित पवारांना मुख्य मागणी कुठली असणार आहे तुमची गेल्यानंतर?
दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यावेळेस निवेदन द्यायला गेलो. अर्ध्या तासानंतर लोक मला येऊन मारतात. हा कट सुनील तटकरेंनी रचलेला. प्रदेशाध्यक्षाच्या सांगण्यावर तो कोण त्यांचा गुंडा आहे चव्हाण नावाचा, त्यांनी येऊन तीस चाळीस टोळ टोळक्याने येऊन मला मारहाण केली. अशी मारहाण केली की माझा जीवही गेला असता त्याच्यात.
सुनील तटकरे दोषी आहेत असं वाटतं?
आणि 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 पोलिसांनी त्याच्यात किरकोळ कारवाई केली. किरकोळ पहाटे तीन वाजता तो चव्हाण येतो तिथं आणि त्यानंतर तिथे येऊन अर्ध्या तास पंधरा वीस मिनिटात त्याला सोडून दिलं जातं. कुठला न्याय आहे? शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का तुम्हाला?
सांगा तुम्ही शेतकऱ्यांची पोरं मारायचेत का? महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला ना त्या दिवशी तुमची ही सत्तेची मस्ती जिरवून टाकतील.
अ, डॉक्टरांनी आता तुम्ही निघालात मुंबईला, डॉक्टरांकडून काय काय सांगण्यात आले डोळ्याच्या बाबतीत अजून काय?
नाही, डॉक्टरांनी सांगितलं होतं जाऊ नका, परंतु माझ्या पुढे पर्याय नव्हता. मी अन्याय सहन नाही करू शकत. हा हा हल्ला माझ्या एकट्यावर नाही, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला आहे.
अजितदादांनी जर.
मी मात्र निमित्त ठरलोय, मी फक्त निमित्त आहे. हा हल्ला शेतकऱ्यावर आहे. दादांनी हा या हल्ल्याचं मला उत्तर दिलं पाहिजे.
अजितदादांनी जर भेट नाकारली तर पुढचं पाऊल काय असणार?
मुख्यमंत्र्यांना भेटणार, मुख्यमंत्र्यांनी नाकारले तर राज्यपालांना भेटणार.
वेळ घेतली तुम्ही राज्यपालांची?
नाही जाऊन बसतो ना, वेळ घेत त्यांचा काय प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने मी वेळ घेईन तिथे जाऊन. मुंबई तर मला जवळ करणं आहे आता.
तुळजापूरमध्ये पोलिसांनी अडवलं होतं, काय तिथे बोललं?
पोलीस त्यांचं काम करतायत. वर ज्या पद्धतीनं लातूरमध्ये मारहाण झाल्याच्या नंतर राजकीय लोकांनी यांच्यावर दबाव आणला पोलिसावर, आमच्यावर गुन्हे दाखल आरोपीवर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून जशा प्रकारे दबाव आणला गेला तसा आता दबाव असू शकतो पोलिसावर.
मंदिर परिसरात तुमची अँब्युलन्स जी आहे ती जाऊ दिली नाही, तुम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यापासून रोखलं असं म्हणावं लागेल.
माझं शेवटी आई भवानीचा आशीर्वाद आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मी रस्त्यावरच उभा राहून दर्शन घेतलं आणि निघालोय मी.
मुंबईपर्यंत सुखरूप झाला असं वाटतं?
काय होईल ते होईल, आई भवानीचा आशीर्वाद आहे, लाखो शेतकऱ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, अण्णासाहेब जावळे पाटलांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आशीर्वादाची ताकद खूप मोठी असते, त्या ताकदीवर निघालो.
ओके.
संघटनेतील पुढची भूमिका काय असेल?
नाही, हेच भूमिका आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आहे. शेतकऱ्यांसाठी लढत राहणार.